इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, SM Network, P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 3 गणेशनगरमधील भाजपचे इच्छुक उमेदवार साजन बेंद्रे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांना विचारूयात, ही निवडणूक आपल्यासमोर काय ध्येय धोरणे असणार आहेत या निवडणुकीत तुमचे?
निवडणुकीचं ध्येय म्हणजे आमचा जो आहे प्रभाग क्रमांक 3 हा संपूर्ण कामगार वर्ग आहे आणि लाईट, पाणी, गटारी हे तर विषय प्रत्येकाला मार्गी आहेतच, पण कामगार वर्गांसाठी आमच्या ह्या 3 नंबरसाठी काय करता येईल, कारण प्रत्येकाचं हातावरचं पोट आहे, प्रत्येकाला एक रोजगार चांगला मिळवून देण्याचं काम हे माझ्या डोळ्यासमोर आहे आणि ते माझ्या माध्यमातून मी करणारच आहे.
आपल्यासमोर मातब्बर उमेदवार आपल्या रिंगणात आहेत. आपण ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवणार?
मातब्बर आहेत याची खात्री आहे, पण ध्येय तर मी डोळ्यासमोर धरलेलं आहे की मी एक सामान्य कुटुंबातून आलेलो आहे. मी आतापर्यंत प्रत्येकाचं कार्य फॉलो करत आलेलो आहे. देशाचे प्रधानमंत्री असतील मोदी साहेब, आमचे बंधू, आमचे नेते जत तालुक्याचे कार्यसम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, आपल्या इचलकरंजीचे कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे साहेब असतील, अण्णा असतील, हळवणकर साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या कामाची धोरणं मी पाहत आलेलो आहे आणि यांच्याच पावलावरती पाऊल टाकत किंवा त्यांच्या कामाची स्टाईल फॉलो करत मी आतापर्यंत सामान्य कुटुंबातून येऊन एक समाजकार्य माझं करत आलेलो आहे आणि त्यांच्यासारखी भावना माझी आहे की समाजाचं कल्याण व्हावं हेच ध्येय डोळ्यासमोर मी धरलेलं आहे.
मला एक सांगा, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विद्यमान इचलकरंजीचे आमदार कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे यांच्या कार्याचा फायदा तुम्हाला नक्की प्रभागात होईल का?
100% होईल, कारण त्यांच्या कामाची कार्यकिर्दी जी अशी आहे की ती जनमनामध्ये आज पसरलेली आहे आणि मला वाटतंय की त्यांचा जो कामाचा स्पॉटलाईट आहे तो माझ्या उपयोगी येईलच.
14,000 ते 14,500 आपला मतदारसंघ आहे. या मतदारसंघापर्यंत आपण घर टू घर कशा पद्धतीने पोहोचणार, आपली ओळख कशी करून देणार?
हे बघा, मी ऑलरेडी फक्त माझ्या प्रभागापुरता नाही, माझ्या जिल्ह्यापुरता नाही, माझ्या गावापुरता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या घर घर टू घर मी आहे. माझा चेहरा असा आहे की मला बघितल्यानंतर कुणीही ओळखतं. त्यामुळं घर टू घरचं ध्येय डोक्यासमोर धरण्यापेक्षा मी ऑलरेडी घर टू घर आहेच. मला वाटतं आठवड्यातून एकदा दोनदा TV channel open केला की हे तोंड दिसतंच, त्यामुळं हा चेहरा प्रत्येकाच्या ओळखीचा आहे.
एक सांगा, आपण भविष्यामध्ये नगरसेवक म्हणून जर निवडून आलात तर आपल्यासमोर तीन मुद्दे कोणते असतील जे प्रभागासाठी उपयोगी असतील?
एकतर मुद्दे तीन सांगेल मी, म्हणजे लाईट पाणी गटार हा एकच मुद्दा पकडा. लाईट पाणी गटार हा एक मुद्दा. त्याच्यानंतर आमच्या प्रभागामध्ये आतापर्यंत कोणतंही मंगल कार्यालय झालं नाही की जेणेकरून एखाद्या गरीब कुटुंबातल्या मुलाचं मुलीचं तिथं फ्रीमध्ये लग्न होईल. ओपन स्पेसेस एवढे आहेत आमच्यामध्ये की आतापर्यंत कुणी तिथं गार्डन बनवलं नाही, एखाद्या तरुण मुलांसाठी जिम बनवली नाही किंवा नाना नानी पार्क नाही. तर ह्या गोष्टी मी करणार, हा माझा शब्द आहे.
भविष्यामध्ये नागरिकांच्या तक्रारी ह्या आपल्यापर्यंत येऊ नयेत यासाठी तुमची रणनीती किंवा काय ध्येय धोरण असणार आहे?
नाही, मी त्यांना अडचणच ठेवणार नाही. सगळ्यात महत्वाचं असं आहे की त्यांच्यासमोर कुठली अडचण अडचण जर नाही ठेवली तर ते लोक आपल्यापर्यंत तक्रार घेऊन येतील. हा दिवस येऊ शकत नाही.
साजन बेंद्रे आणि जतचे विद्यमान आमदार गोपीचंदजी पडळकर यांचं नातं हे आम्हाला देखील माहित आहे. या निमित्तानं भविष्यामध्ये जर समजा भाजपच्या वतीने तुमची जर उमेदवारी रद्द करण्यात आली किंवा काय जरी झालं तर तुमची रणनीती पुढची काय असणार आहे?
हे बघा, भावकी असते, भावकीमध्ये वाद असतो, जो शेतावरनं असतो, जमिनीवरनं असतो किंवा पै पाहुण्यामध्ये असतो, पैशावरनं असतो. वाद झालं, बोलणं बंद होत असतं, पण ते रक्ताचं नातं कधीही तुटत नसतं. तशातलाच एक प्रकार आहे आमचा. मी कुठे जरी असलो, कसा जरी असलो, कुणासोबत जरी असलो, गोपीचंद पडळकर हे माझे नेते आहेत, हे माझे चांगले मित्र आहेत, हे माझे मोठे भाऊ आहेत आणि या नात्याला मी कुठे जरी गेलो तरी अजिबात तडा लागणार नाही, याची दक्षता मी घेणार आहे.
आपण बघितलं असाल, संपूर्ण महाराष्ट्र राज्यच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्यांची एक गायक कलाकार म्हणून ओळख असलेले साजन बेंद्रे हे आपल्यासोबत आज जोडले होते. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.